शाळेकरी बस अपघातात पंचवीस ते तीस विद्यार्थी जखमी तीन विद्यार्थी गंभीर घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवींची रुग्णालयात भेट तळोदा तालुक्यात बुधवारी वाल्हेरी तळोदा बस पलटी होऊन अपघातग्रस्त झाली अपघात होताच तात्काळ आजूबाजूचे नागरिक व शेतकरी मदतीला धावून आलेत आणि बसमधील विद्यार्थ्यांना आपत्कालीन दरवाजातून बाहेर काढून रुग्णालयात नेण्यात आले या अपघातात पंचवीस ते तीस विद्यार्थी जखमी झालेत सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही वाल्हेरीहून तळोद्याकडे जाणारे विद्यार्थ्यांनी भरलेली मुक्कामी बस सकाळी साधारण साडेसहा वाजता निघाली होती या बसमध्ये सत्तर विद्यार्थी प्रवास करीत असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे प्रवासादरम्यान अंदाजे सहा वाजून पस्तीस मिनिटांनी बसला भवर फाट्याजवळ अपघात झाला

आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भावर गावाजवळ आले आणि त्या ठिकाणी अपघात होऊन ती पलटी झाली त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती त्या सर्वांना ते स्थानिक लोकं आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तर त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं त्या ठिकाणी मी देखील आलो त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना मातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजून घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या ट्रॉमा त्या ठिकाणी होतात त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले त्यांच्यावर उपचार केले त्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यातून आम्ही एक्सरे करून घेतोय आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे जवळपास एक मुली त्या ठिकाणी होत्या आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे दोन मुली जास्त दुखापत त्यामुळे त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर ते चौकशीने महामंडळाचे एस टी महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे हरे कुमार यांना कळवलं की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहकाच्या वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृती आम्ही लक्ष ठेवून आहोत धन्यवाद अपघातानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली सर्व विद्यार्थ्यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आले आहे त्यानंतर गंभीर जखमींवर अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलविण्यात आले घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी यांनी उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली तसेच आवश्यक ते वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना रुग्णालय प्रशासनास दिल्यात या अपघातामुळे पालक वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे ब्युरो रिपोर्ट एक्सप्रेस न्यूज